नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब लाईव्हमध्ये मी अरुण नागरे तुमचं स्वागत करतो. <clears throat> आजचा जो काही टॉपिक आहे आपला IBPS पॅटर्नच्या दृष्टीने महत्त्वाचा टॉपिक आहे, तो म्हणजे ब्लड रिलेशन. तर ब्लड रिलेशनवरील जे काही प्रश्न आहेत ते आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. चला तर बघूयात <clears throat> blood रिलेशनवरील टॉपिक. तत्पूर्वी बघा, आपली बिगेस्ट दिवाळी ऑफर आलेली आहे आणि या ऑफरमध्ये आपल्याला batch plus book plus test series हे सर्वच्या सर्व 1199 रुपयामध्ये फक्त मिळणार आहे. तर या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी इच्छा आहे. बघा, ऑफर फक्त 25 ऑक्टोबर 2025 पर्यंत राहणार आहे. त्या तत्पूर्वी तुम्ही ह्या बॅचची एनरोलमेंट हे करून घ्यायला पाहिजे. काही डाऊट्स असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकतात, काही तुमचे डाऊट्स क्लिअर करू शकतात. चला, पहिला प्रश्न या ठिकाणी. पहिला प्रश्न काय बघा, <clears throat> या ठिकाणी ए हे बी चे आजोबा आहेत, बी ही सी ची बहीण आहे, सी ही डी ची मुलगी आहे, डी हा ई चा पती आहे, तर ई चे बी बरोबर नातं काय, हा या ठिकाणी विचारलेला प्रश्न आहे. चला मग आपण बघूयात. <clears throat> यासाठी आपण काय करणार आहोत, तर यासाठी आपण काही ॲरोज किंवा आपण सिम्बॉल्स या ठिकाणी ट्री डायग्राम म्हणूयात, याचा वापर या ठिकाणी करणार आहोत. ठीक आहे, आणि त्या दृष्टीने खरं तर या ठिकाणी हा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी आपण युटिलाइज करणार. बघा, या ठिकाणी जर <clears throat> एकाच पिढीतील व्यक्ती असतील तर आपण एक सिंगल ॲरो या ठिकाणी वापरणार आहे. म्हणजे यासाठी भाऊ भाऊ असेल किंवा बहीण बहीण किंवा भाऊ बहीण हे जर नातं आपण दर्शवत असू तर या ठिकाणी या प्रकारचा ॲरो वापरू. पती पत्नीसाठी आपण पती पत्नी पती पत्नी, ठीक आहे, यासाठी आपण या ठिकाणी डबल ॲरो यूज करू. ठीक आहे, त्यानंतर <clears throat> एका पिढीतून दुसऱ्या पिढीत जात असताना किंवा फर्स्ट एका पिढीतून दुसऱ्या पिढीत आपण दाखवत असू त्यावेळेस आपण काय ॲरो वापरणार आहे, उभा ॲरो वापरणार आहे, कारण पहिली पिढी आणि दुसरी पिढी, ठीक आहे, तिथून तिसरी पिढी. तर या पद्धतीने आपण ह्या ॲरोचा वापर या ठिकाणी करणार आहोत आणि त्या अनुषंगाने खरं तर आपण आजचे प्रश्न सोडवणार आहे. चला तर बघूयात मग. <clears throat> या ठिकाणी पहिला प्रश्न बघा काय म्हटलंय, ए हे बी चे आजोबा आहेत, बरोबर आहे. या ठिकाणी ए हे बी चे आजोबा आहेत, ओके. तत्पूर्वी पुढे बघा काय दिलंय, बी ही सी ची बहीण आहे, बी ही सी ची बहीण आहे. चला मग एकाच पिढीतले आहे ते, म्हणून बी ही सी ची बहीण आहे, ही फिमेल असणार आहे. बघा, बी ही सी ची बहीण आहे, पण सी कोण आहे माहित नाही. सी ही डी ची मुलगी आहे, सी ही या ठिकाणी काय दिलंय, सी ही डी ची मुलगी आहे, म्हणजे ही फिमेल आहे, ठीक आहे. आणि ह्या दोघी बहिणी बहिणी झाल्या आणि ती काय आहे, डी ची मुलगी आहे, पण डी कोण आहे ते दिलेलं नाहीये, वडील की आई, ठीक आहे. आता या ठिकाणी दिले बघा, डी हा ई चा पती आहे, म्हणजे हे डी हा मेल असणार आहे, तो ई चा पती आहे म्हणजे हे पती पत्नी आहेत, आणि या ठिकाणी ई चा पती आहे म्हणजे ही फिमेल आहे, ठीक आहे. ह्या दोन मुली या डी च्या आहेत, ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ बी आणि सी चे वडील डी आहेत आणि मग हे दोघं पती पत्नी आहे, याचाच अर्थ बी आणि सी या दोघींची आई या ठिकाणी कोण असणार आहे, तर ई असणार आहे. या दोघींची आई कोण असणार आहे, ई, ठीक आहे. या पद्धतीने ही झाली आई.
आणि हे झाले वडील. ठीक आहे. आणि सुरुवातीचं वाक्य होतं बघा, ए हे बी चे आजोबा आहेत, ए हे बी चे <coughs> आजोबा आहेत म्हणजे ते एकतर डी चे वडील असतील किंवा ई चे हे वडील असतील. ठीक आहे, या ठिकाणी ते मेल. तर या पद्धतीने ही डायग्राम आपण या ठिकाणी कंप्लीट केली. आता काय प्रश्न विचारला बघा, ई चे बी बरोबर नाते काय? बघा ई चे बी बरोबर नाते काय, तर ई ची बी ही मुलगी आहे. ठीक आहे, आणि ई ही बी ची आई आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक काय येणार आहे, पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे की या ठिकाणी आई असणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. यातील पुढचा प्रश्न काय बघा, ए आणि बी हे दोघे भाऊ आहेत, सी आणि डी या बहिणी आहेत, ए चा मुलगा डी चा भाऊ आहे, तर बी आणि सी चे म्हणजे बी आणि सी बरोबर असलेले नाते काय, हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. चला आपण सॉल्व्ह करूया. बघा ए आणि बी हे दोघे भाऊ आहेत, चला ए आणि बी, ठीक, ए आणि बी हे दोघे भाऊ आहेत, म्हणजे हे मेल आहेत दोघं मेल. ठीक, डन. सी आणि डी या बहिणी आहेत. बघा या ठिकाणी काय म्हटलंय, सी आणि डी या बहिणी आहेत, म्हणजे ही फिमेल, याही फिमेल. ठीक, आता ओके पुढे बघा काय म्हटलंय, ए चा मुलगा डी चा भाऊ आहे, ए चा मुलगा डी चा भाऊ आहे. समजा आपण असं म्हणूया, एला एक एक्स नावाचा मुलगा आहे, एक्स नावाचा मुलगा आहे आणि तो या डी चा भाऊ आहे, या डी चा भाऊ आहे, म्हणजे ए ला 3 मुलं आहेत, 2 मुली 1 मुलगा, बरोबर आहे. या ए ला 2 मुली 1 मुलगा या ठिकाणी हे आहेत. ओके, आणि मग काय विचारलंय, बी चे सी सोबत नाते काय, ह्या बी चे सी सोबत नाते काय. आता हे दोघं मेल मेल आणि भाऊ भाऊ आहेत, बरोबर आहे. आणि ह्या तिघही म्हणजे सी ही ए ची मुलगी झाली, डी पण सी ची मुलगी झाली आणि हा एक्स आपण मानलाय तो मुलगा झाला. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा सी आणि बी चे नाते विचारले, मग सी चे वडील कोण आहेत, सी चे वडील ए आहेत, आपल्या वडिलांचा भाऊ, बघा आपण आपल्या वडिलांचा भाऊ, आपल्या वडिलांचे भाऊ म्हणूयात, आपल्या वडिलांचे भाऊ आपले कोण असतात, आपले काका, कोण असतात तो काका. बघा सी चे बी हे काका असणार आहेत. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे. राईट, परफेक्ट. 4 नंबरचं उत्तर या ठिकाणी असणार आहे ते म्हणजे काका. कसं बघा या ठिकाणी दिले ए आणि बी हे दोघं भाऊ आहेत, भाऊ आहेत, सी आणि डी बहिणी आहेत. ए चा मुलगा आपण एक्स मानला, तो डी चा भाऊ आहे, डी चा भाऊ झाला म्हणजे तो सी चा पण भाऊ झाला, कारण या दोघी बहिणी आहेत म्हणजे तो त्याच्यासोबत भाऊ झाले, म्हणजे तिघं भावंड झाली. आणि ही तिघही मुलं कोणाचे आहेत, ए चे, मग ए चा भाऊ कोण आहे, बी, मग आपल्या वडिलांचा भाऊ आपला कोण, काका. तर या पद्धतीने हे उत्तर या ठिकाणी येणार आहे, पर्याय क्रमांक 4. चला पुढचा प्रश्न बघा काय म्हटलंय, जर पी हा एम चा भाऊ आहे, क्यू हा एम चा मुलगा आहे, पी ची मुलगी आर हिचे टी शी लग्न झालेले आहे, एम हा एस या बहिणी आहेत, तर या ठिकाणी एस चे क्यू शी नाते काय असणार आहे. चला बघूयात आपण मग. पी हा एम चा भाऊ आहे, पी हा एमचा भाऊ आहे, तो मेल असणार. पण हे एम बद्दल आपल्याला अजून माहित नाही, एम फिमेल आहे की मेल आहे. क्यू हा एमचा मुलगा आहे. बघा, क्यू हा एमचा मुलगा आहे, तो मेल असणार. या ठिकाणी क्यू हा एमचा मुलगा आहे. ओके. पी ही आर ची मुलगी आहे, पी ची मुलगी आर, सॉरी पी ची मुलगी आर, म्हणजे पी ला मुलगी आहे आर, ठीक आहे, ती फिमेल. हिचे लग्न टी शी झालेले आहे, टी सोबत लग्न झालेले आहे, म्हणजे ही जर फिमेल आहे तर हा मेल असणार. ठीक, म्हणजे हे दोघं पती पत्नी आहेत. ओके. एम आणि एस या बहिणी आहेत. बघा इथं दिलेलं आहे एम आणि एस या बहिणी आहेत, म्हणजे ही फिमेल आणि हिची बहीण काय असणार आहे हो ठिकाणी एस, ही पण फिमेल. ठीक आहे, म्हणजे हे तिघं भावंड झाले, पी हा त्यांचा भाऊ झाला. ओके, डन. पुढे काय म्हटलंय, एस चे क्यू शी नाते काय, ह्या एस चे क्यू शी नाते काय, ह्या दोघांचे नाते काय. मग या ठिकाणी बघा काय म्हटलंय, आई, बहीण, पत्नी आणि मावशी. ठीक आहे, सिंपल आहे. आता या ठिकाणी क्यू ची आई कोण झाली, एम. आपल्या आईची बहीण, बघा आपल्या आईची बहीण आपली कोण असणार आहे, मावशी. कारण या ठिकाणी एम आणि एस या बहिणी आहेत, एमचा मुलगा कोण आहे, क्यू. मग क्यू आणि एम हे मुलगा आणि आई आहेत, मग आपल्या आईची बहीण ही कोण झाली, आपली मावशी. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक काय येणार आहे हो, पर्याय क्रमांक 4. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय दिला बघा, एल ही एच ची मुलगी आहे, एच चे लग्न के बरोबर झालेले आहे, के ही आय ची आई आहे, आय हे जे चे वडील आहेत, जे चे एम शी लग्न झालेले आहे, एम ही एन ची बहीण आहे, तर जे चे एस शी नाते काय, हे या ठिकाणी विचारलेलं आहे. चला आपण हाही प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह करूयात. बघा काय म्हटलंय बघा, एल ही एच ची मुलगी आहे, एल ही एच ची मुलगी आहे, या ठिकाणी एच, एच ला एल नावाची मुलगी आहे. ठीक आहे, आता ही मुलगी म्हणजे ही फिमेल, पण एच कोण आहे दिलाय का नाही, फक्त म्हटलंय की एल ही एच ची मुलगी आहे, मग ती आई असू शकते, वडील असू शकते. एच चे लग्न के बरोबर झालेले, हे दोघं पती पत्नी आहेत, के बरोबर झालेले आहे, पण याही ठिकाणी समजत नाहीये एच पती आहे की पत्नी आहे, फक्त एवढं सांगितलं एच चे लग्न के बरोबर झालेले आहे. पुढे बघा काय दिलंय, के ही आईची आई आहे. ठीक आहे, के ही आईची आई आहे, म्हणजेच के ही आई म्हणजे ही फिमेल. ठीक आहे, आणि मग हे मेल म्हणजे हे वडील आहेत. एल चे वडील कोण झाले, एच. आईची वडील, आईची आई कोण झाली, के. ही पती पत्नी आहेत, म्हणजे एच आणि के यांना दोन मुलं आहेत, एल आणि आय. बघा एच आणि के या दोन मुलं आहेत, एल आणि आय. ठीक आहे, कारण के ही आईची आई आहे, एच हे एच ला ही मुलगी आहे. आता आईचा अजून आपल्याला लिंग माहित नाही. बघा आय हे जे चे वडील आहेत, बघा इथं दिलेलं आहे आय हे मेल असतील कारण ते जे चे वडील आहेत. या ठिकाणी काय म्हटलंय, जे चे ते वडील आहेत.
म्हणजेच एच आणि के यांना दोन मुलं आहेत, एल आणि आय, एक मुलगी एक मुलगा, आणि आयला पुढे जे हा काय आहे, मुलगा किंवा मुलगी आहे. ठीक आहे, बघा पुढे काय म्हटलंय, आय हे जे चे वडील आहेत, आय हे जे चे वडील आहेत, जे चे एम सोबत लग्न झालेले आहे, जे चे एम शी लग्न झालेले आहे, म्हणजे जे आणि एम हे पती पत्नी आहेत, पती पत्नी आहेत. ठीक, डन. पण आपल्याला यांचं लिंग माहित नाही अजून. बघा इथं मग काय म्हटलंय, एम ही एन ची बहीण आहे. हा, इथं समजते बघा, एम ला एक बहीण आहे, ती एम ही बहीण आहे कोणाची, एन ची, या एन ची बहीण आहे. बहीण असेल म्हणजे ही फिमेल, मग जर ही फिमेल असेल तर जे हा मेल असणार आहे, म्हणजे आयला हा मुलगा आहे या ठिकाणी. बघा मग आता काय म्हटलंय, ह्या जे चे ह्या एच सोबत नाते काय, बघा हा, आता या ठिकाणी जे चे एच सोबत नाते, जे चे वडील कोण आहेत, आय, आणि आय चे वडील कोण आहे, एच. ठीक आहे, म्हणजे ही हायरार्की अशी येते बघा, एच यांचा मुलगा आय आणि आयचा मुलगा जे, म्हणजेच या ठिकाणी हे मेल आहेत, हे मेल आहेत आणि या ठिकाणी हाही मेल आहे. ठीक आहे, मग आता या ठिकाणी काय म्हटलंय, जे चे एम सोबत नाते काय, भावाचा मुलगा नाही, ठीक आहे, मुलीचा मुलगा नाही, तर या ठिकाणी काय येणार आहे, मुलाचा मुलगा. कारण बघा एच चा मुलगा कोण, आय, आणि आयचा मुलगा कोण, जे, आणि मग ह्या दोघांचं नातं विचारलेलं आहे, म्हणून मुलाचा मुलगा, मुलाचा मुलगा हे या ठिकाणी उत्तर येणार आहे. ठीक आहे, ओके, तुमची कमेंट मी पोचवतो आणि मी सगळे चेक करतो. ठीक आहे, आणि त्यानंतर सांगतो, ऑफिशियल स्टेटमेंट मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, ओके, किंवा तुम्हाला आमचे सर कॉन्टॅक्ट करतील आणि ते तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतील. नक्की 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 की 12वी pass, right, perfect, only ITI diploma and degree allowed आहेत, राईट, परफेक्ट. ठीक आहे, पण कोणी सांगितलं त्यानुसार आपण त्यांच्याशी बोलून आणि मग त्यांचं काय म्हणणं आहे किंवा कोणत्या याच्यामध्ये त्यांनी नोटिफिकेशनमध्ये वाचलं हे त्यांच्यापर्यंत आपण जाऊन आणि मग तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवूयात नक्कीच. ठीक आहे, जो काही डाऊट असेल किंवा काय क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे त्यानुसार आपण बोलूयात, बघूयात. ठीक आहे, नक्की. चला, हे समजलं. मग उत्तर काय येणार आहे, मुलाचा मुलगा, मुलाचा मुलगा, पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय म्हटलंय बघा, हे पार्ट 2 मध्ये येतं खरं तर. ए प्लस बी म्हणजे ए ही बी ची आई आहे. आता हे ना, ही सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन आहे, याचा अर्थ काय घ्यायचा असतो ते पण सांगतो तुम्हाला. याचा अर्थ प्लस सॉरी, प्लस हा सिम्बॉल जर आला ना तर पहिली व्यक्ती ही दुसऱ्या व्यक्तीची, या ठिकाणी आई म्हटलंय ना, हा मग पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची ही काय असणार आहे? आई. आता पुढे बघा, कारण इथं काय QNMP, PSNQ, PMNQ आणि या ठिकाणी QSM या ठिकाणी असं दिलेलं आहे. मग याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी ए आणि बी यूज केलेले नसणार आहेत. या ठिकाणी काय आहे तर पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची काय असणार? आई. म्हणजे प्लस हा सिम्बॉल रिप्रेझेंट काय करणार? आई रिप्रेझेंट करणार, एवढं लक्षात ठेवा. आणि फक्त पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची, जसं की इथे बघा, तर पी ही एस ची आई असणार, पी ही एस ची आई असणार. तसंच मायनस आहे म्हणजेच काय? भाऊ. ठीक आहे, मग आपण या ठिकाणी लिहून घेऊ, प्लस मीन्स I, पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची आई, मायनस म्हणजे पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा भाऊ, गुणिले म्हणजेच काय? पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचे वडील, आणि भागिले याचा अर्थ पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची बहीण. ठीक आहे, आता हे आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. आता काय बघा, okay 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 okay, बोलतो मी, बोलतो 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 बोलतो. ठीक आहे, ठीक आहे, सरांशी बोलून कळवतोच. सर या संदर्भात एक व्हिडिओ पण घेतील. ठीक आहे, चालेल, त्या सरांना मी सांगतो. Okay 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 ना, माझ्या माहितीनुसार ITI diploma and degree allowed आहेत, पण आता बघूयात आपण यामध्ये काय आहे. ठीक आहे, त्यानुसार चेक करूयात. चल बघूयात आपण हा प्रश्न बघूयात आणि मग सरांशी मी तुमचा मेसेज सरांपर्यंत नक्कीच पोहोचवतो. ठीक आहे, चल बघा या ठिकाणी काय म्हटलंय, आई, भाऊ, वडील, बहीण. ठीक आहे, आता इथं या ठिकाणी म्हटले खालील कोणत्या पर्यायावरून आपल्याला पी हा क्यूचा मामा आहे, पी हा क्यूचा मामा आहे असे माहिती मिळेल. ठीक आहे, मग या ठिकाणी बघूयात आपण, आता पी हा क्यूचा मामा असणं बरोबर आहे, मग यासाठी काय असायला पाहिजे. ठीक आहे, आता बघूयात आपण इथं, त्याच्यावरून आपल्याला क्लिअरिफिकेशन येईलच. बघा चौथा तर पर्यायच नाहीये, क्यू मायनस एस क्यू, इथं पीच नाहीये, त्यामुळे पी हा क्यूचा मामा असण्याचा काही संबंधच नाही. ठीक आहे, म्हणजे हा चौथा पर्याय याच ठिकाणी कटला. आता पहिला पर्याय आपण चेक करूयात. बघा हा क्यू मायनस एन या रिलेशनचा अर्थ काय, मायनस म्हणजे भाऊ, क्यू हा एनचा भाऊ आहे, क्यू मेल असेल हा एनचा भाऊ असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा प्लस म्हटलेलं आहे, एन प्लस एम, प्लस म्हणजे काय, प्लस म्हणजे आई, म्हणजे एन ही एम ची आई आहे म्हणजे फिमेल, आणि ती एम ची आई आहे, एम ची आई आहे. या ठिकाणी बघा हा, पुढे आता भागिले, हे चिन्ह काय आहे भागिलेचं. भागिले म्हणजे ए ही बी ची बहीण आहे, म्हणजे एम ही या ठिकाणी पी ची बहीण आहे, पी ची बहीण आहे, पी कोण आहे माहित नाही. आता या ठिकाणी जर रिलेशन बघितलं तर एम आणि पी हे बहीण भाऊ झाले, यांची आई कोण झाली? एन. मग आईचा या ठिकाणी भाऊ कोण झाला? मामा. पण या ठिकाणी लक्षात घ्या, पी हा क्यूचा मामा पाहिजे, या ठिकाणी क्यू हा पी चा मामा झालेला आहे, या ठिकाणी क्यू हा पी चा मामा झालेला आहे, म्हणजे उलट झालं या ठिकाणी की पी चा मामा कोण? क्यू. म्हणून या ठिकाणी हे काय असणार आहे? चुकीचं असणार आहे. ठीक आहे, चला पुढचं मग रिलेशन आपण इलोबरेट करून बघू. बघा पी प्लस एन, पी लक्षात घ्या हा, पी प्लस एन. आता या ठिकाणी काय म्हटलंय? प्लस, प्लस म्हणजे काय? आई. पी ही एन ची आई आहे, पी ही आई आहे, राईट, पी ही एन ची आई आहे. आता या ठिकाणी आपल्याला पी हा मामा हवाय, म्हणजे तो नक्कीच पुरुष असणार, बरोबर आहे. पण या ठिकाणी जर आपण हे दुसरं बघितलं, प्लस साईन बसलंय, तर या ठिकाणी आहे म्हणजे काय की बाबा पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची आई, म्हणजे पी ही एस ची आई आहे, मग ही काय झाली? फिमेल. जर फिमेल आहे म्हणजेच ते मामा होऊ शकत नाही, आणि म्हणून या ठिकाणी हाय पर्याय कटला या ठिकाणी बघा, म्हणजेच काय राहिला पर्याय? पर्याय क्रमांक तिसरा. चला पर्याय क्रमांक तिसरा आपण या ठिकाणी व्हॅलिडेट करूयात. पी वजा एम, वजा म्हणजे काय? भाऊ. पी हा एमचा भाऊ आहे, पी हा एमचा या ठिकाणी काय आहे? भाऊ आहे, म्हणजे तो मेल असणार. ठीक आहे, एमचा भाऊ आहे. ते एम प्लस एन म्हणजेच या ठिकाणी प्लस म्हटल्यानंतर एम ही एन ची आई आहे, एन ची आई आहे. आणि या ठिकाणी काय दिलंय बघा, भागिले, म्हणजेच या ठिकाणी ए ही बी ची बहीण आहे, म्हणजे एन ही क्यू ची बहीण आहे, एन ही क्यू ची या ठिकाणी बहीण आहे. मग या ठिकाणी हे दोघं बहीण भावंड असतील किंवा ही म्हणजे मेल फिमेल हे दोन्हीपैकी काही असू शकतात या ठिकाणी बघा. मग या ठिकाणी हे बहिणी बहिणी असतील तरी त्यांची आई कोण आहे? एम. आणि एम आईचा भाऊ म्हणजेच आपल्या आईचा भाऊ आपला कोण? मामा. मामा म्हणजेच या ठिकाणी क्यू चे मामा कोण? पी. पी हा क्यूचा मामा आहे, पी हा क्यूचा मामा आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय म्हटलंय बघा, या ठिकाणी 6 व्यक्ती A B C D E F या एका कुटुंबात आहेत, त्या संबंधी खाली काही माहिती दिलेली आहे, त्याचा विचार करा. पुरुषांची आणि स्त्रियांची संख्या समान आहे. ए व ई हे मुले आहेत, मुले मीन्स बॉईज या ठिकाणी घ्यायचं, बॉईज मुले आहेत. सध्या कुटुंबात फक्त एकच विवाहित जोडपे आहेत.
डी ही एक मुलगा व एक मुलगी यांची आई आहे. बी हा ए चा मुलगा आहे. यावरून खालीलपैकी कोणते अनुमान काढता येईल? तर डी ही एफ ची मुलगी आहे, ए हा डी चा पती आहे, ई व एफ ही डी ची मुले आहेत, ए बी सी या स्त्रिया आहेत. आपण हे चेक करूयात. ठीक आहे, बघा आता पहिले तर आपल्याला इथं काय, ही माहितीवरून आपल्याला फक्त शेवटी समजतं खरं तर पुरुषांची व स्त्रियांची संख्या समान आहे, यावरून काहीच तथ्य आपल्याला समजत नाही. ठीक आहे, पुढे चला बघा काय म्हटले पुढे, ए व ई हे एफ चे मुले आहेत, एफ ला दोन मुले आहेत. ठीक, ए व ई म्हणजे हे दोघंही मेल आहेत. ठीक, मेल आहेत. पुढे सध्या कुटुंबात फक्त एकच विवाहित जोडपं आहे. ओके, डी ही एक मुलगा व एक मुलगी यांची आई आहे. बर ठीक आहे, बी हा ए चा मुलगा आहे. बघा या ठिकाणी ही माहिती आपल्याला समजते, आपण ह्या दोन माहितींचा या ठिकाणी वापर केलेला आहे. ही पहिली माहिती अगोदर वापरली, आता दुसरी माहिती वापरतो की बी हा ए चा मुलगा आहे. प्रायमरी इन्फॉर्मेशन खरं तर म्हणतात. बी हा ए चा मुलगा आहे, ए चा मुलगा आहे. ठीक, आता लक्षात घ्या, आता इथून पुढे इंटरप्रिटेशन खरं सुरू होतं. एकतर काय म्हटले त्यांनी की सध्या कुटुंबात एकच विवाहित जोडपं आहे, बरोबर आहे, त्यात ए ला एक मुलगा आहे, बरोबर, म्हणजेच याचाच अर्थ ह्या डीचं लग्न कोणासोबत झालेलं असणार आहे, ए सोबत झालेलं असणार आहे. या डीचं लग्न या ए सोबत झालेलं असणार आहे. आता का झालेलं असणार आहे त्याचं कारण सांगतोय का, कारण डी ही एक मुलगा व एक मुलगी यांची आई आहे, बरोबर आहे. आपण असं गृहीत का धरतोय त्याचं रिझन मी तुम्हाला सांगेल. ह्या डीचं ए सोबत लग्न झालेलं असणार आहे, बरोबर आहे. मग ही काय आहे, फिमेल. डी कोण आहे, फिमेल. आता या ठिकाणी डी ला एक मुलगा आहे म्हणजे बी हा तिचा मुलगा झाला, कारण हे दोघं पती पत्नी, ए चा मुलगा बी म्हणजे डी चा मुलगा बी. ठीक आहे, मग आता मुलगी घरात किती लोक आहे, A B C D F, E F झालं, ए बी झालं, सी राहिलं, म्हणजे सी ही तिची मुलगी असणार आहे फिमेल, आणि हे दोघं जण बहीण भावंड असणार. तर या ठिकाणी एफ सोबत लग्न का नाही झालेलं, म्हणजे एक्स वाय झेड कोणाचंही एफ सोबत लग्न का नाही झालेलं, डीचं लग्न का नाही झालेलं, त्याचं कारण की मग डी ही एक मुलगा व एक मुलगी यांची आई आहे, पण एफ ला तर दोन मुलं आहेत, डायरेक्ट मुले दिलेले आहेत आणि दोघंही बॉईज आहे, मग त्यामुळे एक मुलगा एक मुलगी होऊ शकत नाही, म्हणजे एफ सोबत तर डीचं लग्न झालेलं नाही. आता या ठिकाणी दुसरी कंडिशन किंवा दुसरी अट अशी दिली त्यांनी की घरामध्ये एकच विवाहित जोडप आहे आणि ए ला ऑलरेडी मुलगा आहे, बरोबर आहे, म्हणजे याचा अर्थ एक मुलगा आहे, मग ई सोबत काही लग्न झालेलं नाही, तर ए आणि डी या दोघांचं लग्न झालेलं आहे, त्यांना काय आहे, बी एक मुलगा आहे. जर ई सोबत डीचं लग्न झालं असतं तर या ठिकाणी काय झालं असतं बघा, डी ला मग एकच या घरात एकच व्यक्ती उरलेली होती सी, म्हणजे ही डी आणि ई यांची एक सी मुलगी आली असती. मग या ठिकाणी <clears throat> दोन मुलं, डीचं जे रिलेशन किंवा डी बद्दल डिस्क्राईब केलेलं आहे की डी ही एक मुलगा एक मुलगी यांची आई आहे, हे सॅटिस्फाईड झालं नसतं, आणि म्हणून या ए आणि डी चा विवाह झालेला आहे, सी आणि बी ही त्यांची मुले आहेत. आणि <coughs> बघा आता कंडिशन कशा सॅटिस्फाईड होतात ते सांगतो.
आता एफ ही सुद्धा फिमेल असणार आहे, एफ ही फिमेल असणार आहे. कारण बघा मग इथं काय म्हटलं, पुरुषांची आणि स्त्रियांची संख्या काय आहे? समान. ए पुरुष आहे, ई पण पुरुष आहे आणि बी पण पुरुष आहे. हे तीन पुरुष झाले म्हणजे तीन स्त्रिया असणार. मग सी, डी आणि एफ. ठीक आहे, या ठिकाणी ह्या कंडिशन झाल्या. आता आपण ही डायग्राम झाली, आता यावरून आपण खालील अनुमान चेक करणार आहे. डी ही एफ ची मुलगी आहे, नाही, ती सून आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी ही कंडिशन खोटी ठरते. ए हा डी चा पती आहे, बरोबर आहे, ए हा डी चा पती आहे, ही कंडिशन बरोबर आहे. ई व एफ ही डी ची मुले आहेत, ई व एफ ही डी ची मुले आहेत, हे कसं शक्यच नाही. ए बी सी या स्त्रिया आहेत, नाही. ए आणि बी हे तर मेल आहेत, सी स्त्री आहे. ठीक आहे, म्हणजे ही कंडिशन चुकीची ठरते, पहिली कंडिशन चुकीची. याचं उत्तर काय येतंय तर या ठिकाणी ए हा डी चा पती आहे, हे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय बघा, ई हा डी चा मुलगा आहे, सी हा डी चा पती आहे, बी ही डी ची आई आहे, बी चे लग्न झेड शी झालेले आहे, झेड हा ई शी, झेडचा ई शी काय संबंध आहे, हा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. चला बघा मग आता ई हा डी चा मुलगा आहे, ई हा डी चा मुलगा आहे, सॉरी ई हा डी चा मुलगा आहे मेल. ठीक, सी हा डी चा पती आहे, सी हा डी चा पती आहे, हे पती पत्नी असतील, सी हा डी चा पती आहे म्हणजे ही फिमेल, ठीक, हे पती पत्नी आहे. बी ही डी ची आई आहे, बी ही डी ची आई आहे म्हणजे ही फिमेल असणार आहे, बी ही डी ची आई आहे. बी चे लग्न झेड सोबत झालेले आहे, बी चे लग्न झेड सोबत झालेले आहे आणि ते मेल असणार आहेत. ठीक, अशा पद्धतीने डायग्राम येणार आहे. तर झेडचा ई शी काय संबंध आहे बघा, ई ची आई कोण झाली? डी, बरोबर आहे, ई ची आई डी, डी चे ही आई आहे बी, मग हे झेड काय झाले? वडील. मग डी चे वडील कोण झाले? झेड. ठीक आहे, मग झेडचा ई सोबत काय संबंध आहे तर या ठिकाणी ईच्या आईचे वडील, बघा ईच्या आईचे वडील, ईची आई कोण? डी, आणि डी चे ते वडील आहेत, म्हणून आपल्या आईचे वडील. उत्तर काय येणार आहे हो यावरून? आईचे वडील. या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? आईचे वडील, आईचे वडील, राईट.
आईचे वडील. बघा ई, ई ची आई, डी, डी चे वडील, झेड म्हणजेच आपल्या आईचे वडील, आईचे वडील. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे. राईट, परफेक्ट, परफेक्ट आहे, कमेंट बरोबर आहेत. Right, perfect. चला पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न काय दिलाय? अभिषेक रवीचा एकुलता एक मुलगा आहे. अभिषेक हा या ठिकाणी रवीचा काय म्हटलं, एकुलता एक मुलगा आहे. शीला संगीताची मुलगी आहे. रवी संगीताचे सासरे आहेत. तर अभिषेकचे शीलाशी नाते काय? बघा या ठिकाणी अभिषेक हा रवीचा एकुलता एक मुलगा आहे. ओके, शीला संगीताची मुलगी आहे. शीला ही संगीताची मुलगी आहे. संगीताची मुलगी आहे. ठीक, आता काय म्हटलंय, रवी संगीताचे सासरे आहे, म्हणजे रवी संगीताचे सासरे होण्यासाठी अभिषेक आणि संगीताचा काय झालेला आहे, विवाह झालेला असणार आहे. बरोबर आहे, म्हणजे अभिषेक संगीताचा पती असणार आहे. मग आपल्या पतीचे वडील हे सासरे असतात, हे सासरे झाले, बरोबर आहे, पतीचे वडील सासरे. ठीक आहे. मग आता पुढे काय म्हटलंय बघा, अभिषेकचे शीला सोबत नाते काय. ठीक आहे, हे दोघं पती पत्नी आहे आणि त्यांची मुलगी कोण आहे, शीला, म्हणजेच अभिषेक हे शीलाचे वडील आहेत. वडील बघा हे या ठिकाणी काय आहे, वडील. तर अभिषेकचे शीलाशी नाते काय, वडील. ओके, चला राईट, पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे. ओके, बघा, तर अशा पद्धतीने आपण आजचे जे काही महत्वाचे प्रश्न होते, 8 प्रश्न ही या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत. आपली दिवाळी ऑफर चालू आहे आपल्या बॅचवरती. Batch book plus test series ही फक्त आणि फक्त 1199 रुपयामध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे आणि ही बॅच तुम्ही जरूर जॉईन करा. यामध्ये सर्व सिलेबस कव्हर केलेला असणार आहे. सोबतच हे सक्सेस गाईडही तुम्हाला मिळत आहे. बघा, सोबत वैशिष्ट्य काय, पुस्तकाची घरपोच डिलिव्हरी केली जाणार आहे. बॅच रेकॉर्डेड स्वरूपात उपलब्ध असेल. टेस्ट सिरीजमध्ये जवळपास 49 टेस्ट उपलब्ध असेल आणि 4900 शब्द प्रश्नांचा या ठिकाणी आपला सराव होणार आहे. तर या संधीचा तुम्ही नक्कीच फायदा घ्यावा. ठीक आहे, तर थांबूयात. Thanks for watching. भेटूया पुढील सेशनमध्ये नवीन टॉपिक्स. हॅपी दिवाळी.